Marathi universal news.
छगन भुजबळ यांचे मंत्रिमंडळात कमबॅक. राज्यपाल राधाकृष्णन यांनी दिली मंत्रिपदाची शपथ. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी आज पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल सी. पी. राधाकृष्णन यांनी त्यांना शपथ दिली. त्यांना अन्न व नागरी पुरवठा खाते देण्यात येणार आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादीच्या गटातील एक रिक्त जागा होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांच्या पक्षाचे नेते छगन भुजबळ यांनी आज राजभवनमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल सी. पी. राधाकृष्णन यांनी त्यांना शपथ दिली. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर भुजबळ यांना स्थान देण्यात आले. छगन भुजबळ यांना अन्न व नागरी पुरवठा खाते देण्यात येण्याची शक्यता आहे. तिसऱ्यांदा भुजबळ यांच्याकडे या खात्याची सूत्रे जाणार आहेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळाले होते. त्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात छगन भुजबळ यांचा समावेश झाला नव्हता. त्यामुळे छगन भुजबळ प्रचंड नाराज झाले होते. त्यांनी उघडपणे आपली नाराजी अनेक वेळा व्यक्त केली होती. मंत्रिपद न मिळाल्यामुळे भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस नेतृत्वापासून आणि पक्षीय घडामोडींपासून लांब राहिलेले दिसत होते. आता पुन्हा मंत्रिमंडळात स्थान देण्यात येत आहे.